नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. काल 25 जून काळ्याकुट्ट असा धब्बा असलेल्या देशाच्या लोकशाहीवरच्या आणीबाणीचा 50वा वर्धापन दिन. वर्धापन दिन असा शब्द मी मुद्दाम वापरणार नाही, ते खास डाव्या लिब्रांडोंनी वापरावा, कारण त्यांना असं वाटतंय की सध्या घोषित आणीबाणी आहे, त्याचा स्मृतिदिन असं म्हणेल मी एका अर्थाने, कारण की त्याच्यानंतर तशी कोणाला हिंमत झाली नाही परत, आणि मोदींनी ते शब्द वापरलेले आहे. काय विरोधाभास आहे पहा. 25 जून 1975ला आणीबाणी लागू झालेली होती, 50 वर्षापूर्वीची ही घटना आहे आणि आज त्याच संसदेमध्ये म्हणजे सगळ्या काय खासदारांचा शपथविधी होऊन मला वाटतं आता आजपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होते आहे. त्याच दिवशी ह्याच काँग्रेसवरती संसदेच्या बाहेर उभं राहून अघोषित आणीबाणी कशी आहे हे म्हणायची वेळ आली. काळ कसा सूड उगवतो की ज्या काँग्रेसनी ही आणीबाणी लादली, आज तागायत इतका मोठा हल्ला लोकशाहीवरती झालेला नाही. आज जे सगळे बोंबा मारायला लागलेत, जे छाती पिटायला लागले, सलग 3 निवडणुका, 1-2 नाही, देशामध्ये अघोषित आणीबाणी आलेली आहे, लोकशाही संपुष्टात आलेली आहे, लोकशाही मार्गानं वैध पद्धतीनं निवडून आलेल्या सरकारवरती हे बोंब मारतायत. 2014, 2019 दोन सलग निवडणुका भाजपला तर स्वतःच बहुमत होतं, जे 40 वर्षात झालेलं नव्हतं. 1984ला काँग्रेसला जे स्वतःला बहुमत मिळालं, त्याच्यानंतर पहिल्यांदाच कुठल्या तरी एका पक्षाला स्पष्ट बहुमत प्राप्त झालं होतं 2014मध्ये, 2019मध्ये. 2024च्याही निवडणुकीमध्ये निवडणूक पूर्व जी आघाडी होती, राष्ट्रीय लोकशाही आघाडी रालोआ NDA, तिला 293 म्हणजे तेव्हाही स्पष्ट बहुमत आहे, बहुमतापेक्षा 20 जागा जास्तच आहे. ती आता वैध मार्गाने सत्तेवरती आली. त्यांनी दावा केला राष्ट्रपतीकडे, राष्ट्रपतींनी शपथ घेतली, ते सगळ्या मंत्रिमंडळांनी शपथ घेतली, संसदेचं प्रत्यक्ष अधिवेशन सुरू होतंय आणि तेव्हाच ज्यांनी 50 वर्षापूर्वी काळी कृत्य केलेली होती आणीबाणीची, तीच काँग्रेस, तेच नेते आता संसदेच्या समोर हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन लोकशाही कशी पुन्हा खतरे में आहे, संविधान बदलणार कसं, हे सगळं आरडाओरडा तेच करतायत परत, की जे की आतमध्ये लोकशाहीच्या मार्गानं सगळं चालू आहे. कुठलेही अधिकार पूर्ण 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नरेंद्र मोदी सरकारने एकदाही 356 कलमाचा वापर करून एकही सरकार बरखास्त केलेलं नाही, एकही नाही, अपवाद सुद्धा नाही.
आणि ह्यांनी जेव्हा की ह्या 356 कलमाचा जवळपास 100 वेळा वापर केला गेलेला आहे, इतक्या वेळा राज्य सरकार बरखास्त केलेली आहे, प्रत्यक्ष आणीबाणी ज्यांनी लादलेली आहे. मी नवीन सांगत नाही, मजरू सुलतानपुरी सारख्या लेखकाला पंडित जवाहरलाल नेहरू या तथाकथित लिब्रांडूंचे खलिफा त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये 2 ओळी लिहिल्या म्हणून 2 वर्ष तुरुंगात टाकलेलं होतं. आणि आज हे ड्रामा काय करतायत? अघोषित आणीबाणी कशी आहे ती. निवडणुकीचे निकाल लागून अजून सगळ्या खासदारांनी शपथ सुद्धा घेतलेली नाहीये. प्रत्यक्षात हा सगळा शपथविधी होईल तेव्हा त्याच्यानंतर, म्हणजे आता संपलेला आहे तो, तेव्हापासून खऱ्या अर्थाने ही लोकसभा अस्तित्वात आलेली आहे. पहिलाच दिवस आहे आणि त्या दिवशी हे स्वतः गोंधळ धिंगाणा करून बाहेर पडून त्यावर बहिष्कार टाकून परत एकदा हे सिद्ध करतायत की हे स्वतः लोकशाहीला वरती हल्ला करणाऱ्या सगळ्यात पुढे आहेत. मुद्दा काय उपस्थित केला की प्रोटेम स्पीकर, हंगामी सभापती नावाची एक पद भरले जातं तात्पुरतं, आणि त्याच्या अध्यक्षतेखाली अजून एक 4-5 लोकांची समिती बनवून ती सगळी एक पीठ तयार केलं जातं आणि सगळ्या खासदारांना शपथ दिल्या जाते. ही शपथ दिल्याच्या नंतर म्हणजे आता प्रत्यक्ष सभापतीची निवडणूक आता काही वेळातच त्याचा कार्यक्रम घोषित होईल, आज किंवा उद्या फार तर ती पण प्रक्रिया पार पडेल. हे सगळं जे काही लोकशाहीचे संकेत आहेत, संसदीय कारभाराच्या बद्दलचे जे काही संकेत आहेत, त्याच मार्गानं हे सगळं चालू आहे. आणि तरी हे त्याच वेळेस बाहेर उभा राहून बोंबा मारतायत. त्या प्रोटेम स्पीकरच्या नेमणुकीवरून बोंब अशी झाली की यांनी के सुरेश नावाचे यांचे जे काय मला वाटतं केरळमधले खासदार आहेत त्यांना कसं नेमलं नाही, तुम्ही भर्तृहरी महताब यांना कसं नेमलं, ओडिशातले कटक येथून निवडून आलेले ते खासदार आहे. मुद्दा फार साधा असा होता की सगळ्यात जास्त ज्येष्ठ म्हणजे त्याच्या वयानं ज्येष्ठ नाही, जो सगळ्यात जास्त संसदेमध्ये निवडून आलेला आहे त्याला त्या ठिकाणी बसवलं जातं. एक तर ते आणि हा संकेत आहे, प्रत्यक्ष लिखित कुठंच नाही. सत्ताधारी पक्षांनी सलग 7 वेळा निवडून आलेले त्यांचे जे खासदार होते 1998 पासून आजपर्यंत सलग निवडून आलेले जे त्यांचे खासदार होते भर्तृहरी महताब कटकमधून निवडून आले, त्यांना तिथं नेमले. आणि ह्यांचं म्हणणं होतं 8 वेळा खासदार असलेले, पण त्याच्यावरती जो तांत्रिक मुद्दा म्हणजे जर चर्चाच करायची असेल तर तो जो मुद्दा भाजपकडून उपस्थित केला गेला की त्यांना 2 वेळा पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे, पण त्या तुलनेमध्ये भर्तृहरी महताब मात्र सलग 7 वेळा निवडून आलेले आहे. हे सगळं समोर ठेवल्याच्या नंतर पण कारण नसताना त्याच्यावरती बोंब करायचा, जेव्हा की हा पूर्णपणे सत्ताधाऱ्यांचा अधिकार आहे. खरं तर तुम्ही पहिल्या दिवसापासून इतकी संघर्षाची भूमिका न घेता समन्वयाची भूमिका घेतली असती तर शक्यता होती की एखाद्या वेळेस यांनी सांगितलेल्याच उमेदवाराला त्यांनी प्रोटेम स्पीकर केला असता. पण पहिल्या दिवसापासून तुम्ही तलवारी उपसल्यात, अजून ती प्रत्यक्ष संसद म्हणजे लोकसभा अजून सुरूच झालेली नाही आणि लगेच तुमचा विरोध सुरू.
आणि मी म्हणून म्हणलं ना, काय म्हणजे काळ सूड कसा उगवतो की हे सगळं प्रत्यक्ष 25 जूनला जो दिवस आणीबाणीची घोषणा करण्याचा आणि तो काळ्या कुट्ट कालखंडाची परत आठवण करून देणारा तो दिवस आहे, त्या दिवशी तुम्हाला हे सुचतंय. म्हणजे अजूनही काँग्रेस हे दाखवू पाहतंय का की आमचा DNA आणीबाणीचाच आहे, आम्ही ज्या पद्धतीनं धडाधड ही सरकार बरखास्त केली होती आणि काय म्हणजे परत पुन्हा ते शब्द मला वापरावे लागतात की काय काळ तरी सूड उगवतो. ज्या शरद पवारांचं सरकार ज्या काँग्रेसनी बरखास्त केलं त्याच काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून शरद पवारांच्या पक्षाचे खासदार परत संविधान कसं धोक्यामध्ये आहे, अघोषित आणीबाणी कसं आहे हे सांगायला लागले. ज्या डाव्यांचं केरळमधलं पहिलं जगभरामध्ये निवडणुकीच्या मार्गानं निवडून आलेलं पहिलं सरकार EMS Namboodiripad यांचं केरळमधलं होतं. हे सरकार पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना आपल्याच पोरीला इंदिरा गांधीला त्यांनी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष केलं. तेव्हा काँग्रेसमधले सगळे ज्येष्ठ नेते, आता तसं म्हणू नये, शब्द वापरू नये, महिलावादी कार्यकर्त्या माझा निषेध करतील, हातामध्ये बांगड्या घालून बसले होते. कारण की तेव्हा त्याच्यातले एक असं फार सुंदर फोटो आहे, इंदिरा गांधी बसलेले आहेत, त्यांच्यासमोर सगळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उभे आहेत, मागून घेतलेला फोटो आहे रघुरायचा, तो गाजलेला, आणि त्याला एक गंमतशीर असं टायटल एकाने दिलेलं होतं, ओनली मॅन इन Indian cabinet. म्हणजे इंदिरा गांधी एक खरं तर स्त्री आणि बाकी सगळे पुरुष, पण त्याला शीर्षक असं होतं की ओनली मॅन. तुम्ही आता असं म्हणताय म्हणजे ते डावे परत काँग्रेसच्या बरोबरीनं राहून भाजपवरती असा आरोप करतायत की अघोषित आणीबाणी आहे. ते शरद पवार ज्यांचं सरकार ते हे केलं होतं ते आणीबाणी असा आरोप करतायत की आता अघोषित आणीबाणी आहे. जे लालू प्रसाद यादव आणीबाणीमध्ये तुरुंगात होते त्या लालू प्रसाद यादवांचा पक्ष तेजस्वी यादवांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या बरोबरीनं उभं राहून सांगतोय की अघोषित आणीबाणी आहे. डाव्या चळवळीतले कितीतरी पक्ष, उपपक्ष, गट, फुटके, इतके तिकडे सगळे गोळा होऊन आता त्या काँग्रेसच्या भोवती उभे राहिले तर सांगतात की अघोषित आणीबाणी आहे. हे सगळे लोक अगदी त्याच्यामध्ये भाजपवाले म्हणजे तेव्हाचे काय म्हणता येईल त्याला ते जनसंघवाले सुद्धा सगळे होते की जे तुरुंगात गेले होते आणीबाणीच्या काळामध्ये. आणीबाणीच्या काळात हे लोक तुरुंगात गेलेले होते. जे लोक आता ज्यांनी तुरुंगात घातलं त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. अघोषित आणीबाणी कसं आहे हे सांगायला. हे जे सगळं ढोंग आहे की प्रत्यक्षामध्ये तुम्ही आणीबाणीचा अनुभव घेतला, तुम्ही तुरुंगात गेले, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पूर्णपणे गळा चेपला गेला, वर्तमानपत्रांच्या त्या प्रेसची म्हणजे छापखान्याची वीज तोडल्या गेली, कोरे कोच्या कोरे तुम्हाला अग्रलेखाची जागा कोरी सोडून निषेध करावा लागला. सरकारचा एक अधिकारी वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये बसून शब्द ना शब्द तपासत होता. ही परिस्थिती असताना आज वाटेल तशा शिव्या देतात ते गेले 10 वर्षापासून. ती सलग तिसरी निवडणूक आहे.
जिंकली कोणी ती बाजूला ठेवा, तुम्ही आताही या सगळ्या तीनही निवडणुकातलं म्हणतो मी तर 14, 19 आणि 24 विरोधी पक्षांची भाषणं यूट्यूबवरची आत्ताही तपासून पहा आणि मला सांगा कुठं अघोषित आणीबाणी येते, काय भाषा यांनी वापरलेली येते. दोन ओळी नेहरूबद्दल तेही सुद्धा हिटलरचं कसं हे आहे तुलना केली, इतक्या ओळीवरती मजरूला तुरुंगात टाकणारे पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांची ही सगळी पिलावळ वाटेल तशा शिव्या देते आणि आताही हे बोंबा मारायला लागलेत. खरं तर म्हणजे लोकांचं काय म्हणून मी काय दुर्दैवन काय, त्यांनी अशा लोकांना मोठ्या संख्येनं निवडून दिलेलं आहे आता गोंधळ घालण्यासाठी. मागच्या वेळी त्यांची संख्या कमी होती तेव्हाही गोंधळ घालत होते आणि तेव्हा सगळ्यांनी असा मुद्दा समोर उपस्थित केला होता की सक्षम असा विरोधी पक्ष पाहिजे. मग आता सक्षम विरोधी पक्ष आहे ना संख्येच्या दृष्टीनं, आता अजून काय पाहिजे मला सांगा. म्हणजे ह्यांची ही बोंब होती की काल संख्येनं कमी असलेला विरोधी पक्ष म्हणजे कमी काय कमकुवत आहे ना, आज संख्येने जास्त आला म्हणजे बळकट आहे, हे ते धिंगाणा करायला लागलेत. आम्ही तर हा मुद्दा फार गांभीर्यानं आधी उपस्थित केला होता की जेव्हा विरोधी पक्षाची संख्या 25, 30, 40, 50च्या पुढे नसायची, म्हणजे विरोधी पक्ष नेतेपद मिळावं इतकी पण संख्या अधिकृतरित्या विरोधी पक्षांना नव्हती, तरी ते विरोधी पक्ष अतिशय मजबूत असे मुद्दे समोर उपस्थित करत होते, जन आंदोलन उपस्थित करत होते. ह्यांना इतक्या मोठ्या संख्येनं 234 संख्या इंडिया आघाडीच्या खासदारांची, आणि तरी यांना लोकांचे जे मुख्य मुद्दे आहेत ते उपस्थित करता येत नाहीत. जे आज आरोप करतायत आणीबाणी अघोषित आहे, हे सगळे लोक घोषित आणीबाणी जेव्हा होती, काळा कालखंड होता, त्याच्या 50व्या स्मृती दिनाच्या निमित्तानं हे बोंब करतायत, हाच एक काळानं उगवलेला सूड आहे असं म्हणावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.